शांत निरभ्र आकाशात बरसात झाली चांदण्यांची. शांत निरभ्र आकाशात बरसात झाली चांदण्यांची, रावांचे नाव घेते मी अद्विकची आई. बगळ्यांचा थवा उंच विहरतो आकाशी. बगळ्यांचा थवा उंच विहरतो आकाशी, रावांचं नाव घेते बारशाच्या दिवशी. चंद्राला साथ चांदण्यांची, डोळ्यांना साथ पापण्यांची. चंद्राला साथ चांदण्यांची, डोळ्यांना साथ पापण्यांची, रावांसोबत धरते दोरी अद्विकच्या पाळण्याची. अद्विकच्या येण्याने पूर्ण झाले आमचे घरकुल. अद्विकच्या येण्याने पूर्ण झाले आमचे घरकुल, रावांसोबत सुखी भविष्याची लागली नव्याने चाहूल. कृष्णासारखे रूप फुलाप्रमाणे हास्य. कृष्णासारखे रूप फुलाप्रमाणे हास्य, राव आणि मी मिळून घडवू अद्विकचे भविष्य. अद्विकच्या आगमनाने दरवळला परिसर. अद्विकच्या आगमनाने दरवळला परिसर, रावांच्या सहवासात जीवन होईल सफल.